DJ.
Stop.
माननीय श्री पृथ्वीराज भैया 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 पाटील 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 माननीय श्री तानाजीराव पाटील
माननीय श्री पृथ्वीराज भैया भैया.
अ, दिघंची जिल्हा परिषद गटाच्या सर्व मतदारांची मी खूप आभारी आणि त्या सर्वांचं मी खूप धन्यवाद मानते की सगळ्यांनी माझ्या मुलाला भरभरून मतदान केलं, त्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे आभारी. आणि आटपाडी तालुक्यातल्या चारही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सर्व मतदारांची मी खूप आभारी आहे की त्यांनी आमच्या पक्षाला, शिवसेनेला सगळ्यांनी भरभरून मतदान केलं, त्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
दिघंची जिल्हा परिषद गटातून आज पृथ्वीराज भैया पाटील हे विजयी झालेले आहेत. तसेच दिघंची पंचायत समिती गणातून कल्पना देवेंद्र पुसावळे याही विजयी झालेले आहेत. चांगले त्यांना उच्चांकी मत दिघंची गावातून मिळालेलं आहे आणि पृथ्वीराज भैया पाटील व कल्पना देवेंद्र पुसावळे हे चांगल्या मताने विजयी झालेले आहेत आणि ते आपल्या कामातून सगळ्या दिघंचीकरांना पोचपावती देतील एवढीच मी आशा बाळगतो.
दिघंची जिल्हा परिषद गटातून शिवसेनेचे तीनही उमेदवार चांगल्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. एकमेव फक्त त्याचं कारण म्हणजे अनिल भाऊ, स्वर्गीय अनिल भाऊ बाबर व सुहास भैया बाबर, तानाजीराव पाटील आणि अमोल मोरे व आमच्या सर्व सहकारी मित्रांच्या कामातून हा विजय प्रचंड मताधिक्याने आम्ही घेतलेला आहे, एवढं सांगतो.
आज या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचा आमचा विजय झालेला आहे. कामाचा माणूस निवडून आलेला आहे. 100 लांडगं जर एकत्र आले तर वाघ ते वाघच असतो आणि वाघ विजयाचा हा तानाजी पाटील ठरला. आणि संपूर्ण माझ्या दिघंचीच्या मतदारसंघातल्या जिल्हा परिषद सर्वांनी चांगल्या पद्धतीने संविधानाच्या माध्यमातून मतदानाचा अधिकार प्राप्त केलेला आहे. विकासाचा अतिशय चांगला माणूस निवडून दिला एवढं सांगतो.
आजच्या विजय संदर्भात काय सांगाल?
आज आपले शिवसेनेचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज भैया पाटील आणि पंचायत समितीचे उमेदवार कल्पनाताई देवेंद्र भुसावळे यांचा अतिशय मोठ्या फरकाने विजय झालेला आहे. अतिशय चांगलं आणि उत्साही वातावरण आज दिघंचीमध्ये आहे आणि विजय आम्ही आज साजरा करत आहे सर्व कार्यकर्ते आणि अतिशय उत्साही वातावरण आज वातावरणामध्ये विजय उत्सव साजरा करतोय.
शिवसेनेची
थोडा आमच्या नगरपंचायतच्या बाबतीत थोड्या चुका झाल्या होत्या, त्या चुका आम्ही सुधारून सर्व पार्टीने मिटिंग घेऊन त्या चुका सुधारल्या आणि आज तुम्ही बघताय शिवसेनेच्या 3 जिल्हा परिषद सदस्य आणि 5 पंचायत समितीचे 5 सदस्य निवडून आलेले आहेत तालुक्यामध्ये. त्यामुळे सर्व तालुका हा शिवसेनामय झालेला आहे, भगवा झालेला आहे सर्व तालुका.
खानापूर तालुक्यामध्ये
क्लीन स्वीप आहे तिथं, तिथं पूर्ण क्लीन स्वीप केलेला आहे भैयांनी आणि अमोलदादांनी, त्यांचं खूप खूप अभिनंदन. या दोन्ही तालुक्यामध्ये शिवसेनेच्या मिळालेल्या यशाबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचं, भावप्रेमी, भैयाप्रेमी आणि अध्यक्षप्रेमी सर्व कार्यकर्त्यांचं मी अतिशय मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हा विजय हा त्यांना समर्पित करतो. जे कार्यकर्ते गेले 15 दिवस महिना अतिशय जोरात पळत होते, अगदी आता अन्न पाणी विसरून कार्यकर्त्यांनी अगदी चंग बांधला होता नगरपंचायतचा वाचपा करायचा आणि ते सर्व कार्यकर्त्यांनी आज करून दाखवलेल्या या विजयातनं 4000च्या मताने आपले पृथ्वीराज भाई निवडून आलेले आहेत. कल्पनाताई सुद्धा चांगल्या मताने 700 का 750 मतांनी निवडून आलेले आहेत, एक्झॅक्ट आकडा माहीत नाही. आणि हा सर्व विजय मी दिघंचीकडच्या जनतेला, हा सर्व अध्यक्षांच्या कार्यकर्त्याला, भैयांच्या कार्यकर्त्याला समर्पित करतो.
निंबोडे गणामध्ये सुद्धा शिवसेनेने चांगली लढत दिलेली आहे, त्या ठिकाणी
खूप चांगली लढत दिलेली आहे. तिथं सुद्धा विद्याताई मोठेने त्यांचा काही मताने पराभव झाला, मला आता एक्झॅक्ट त्यांचा आकडा माहीत नाही किती मतांनी झाला आहे, पण त्यांनी अतिशय चांगली लढत दिलेली आहे त्या निंबोडे गटामध्ये.
चला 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 चला.